निष्ठावंत शहरप्रमुख ॲडव्होकेट सचिन भोसले आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला वाढदिवस वाढणाऱ्या प्रत्येक दिवसागणिक आपलं यश, आपलं ज्ञान आणि आपली कीर्ती वृद्धिंगत होत जाव आणि सुखसमृद्धीचा भर आपल्या आयुष्यात नित्य येत राहो. आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो. शुभेच्छुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, सर्व आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, युवासेना, महिला पदाधिकारी, शिवदूत आणि निष्ठावंत शिवसैनिक.
तेवीस तारखेला अ, सकाळी अ, सर्वप्रथम मोरया गोसावी या ठिकाणी अभिषेक होईल. त्यानंतर अ, शिवमंदिरामध्ये अभिषेक होणार आहे प्राधिकरणामध्ये. त्यानंतर दहा ते दोन मी अ, सर्व मित्रपरिवाराच्या शुभेच्छा स्वीकारायसाठी खंडोबा माळ अ, मंगल कार्यालय खंडोबा माळ या ठिकाणी थांबणार आहे. त्यानंतर मी अ, चार ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत त्याच ठिकाणी सर्व मित्रांच्या अ, शुभेच्छा स्वीकारण्यासाठी थांबणार आहे. त्याच दरम्यान सात वाजता संध्याकाळी आमचे पक्ष अ, पक्षाचे अ, जिल्हा अ, संपर्क प्रमुख आदरणीय आमदार सचिन भाऊ अहिर हे या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्यासोबत अ, आमचे रवींद्रजी मिरलेकर, केशनाथ दादा पाटील आणि शहरातली अ, शहरातील आमचे अ, संजोग भाऊ वगैरे असतील, अ, माजी आमदार असतील अ, चाबुकस्वार साहेब, आमच्या शहराच्या संघटिका असतील अ, तुतारे मॅडम, अ, उबाळेताई असतील, आमच्या शहराचे अ, युवा सेना प्रमुख अ, चेतन पवार असतील आणि सर्वच अ, पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत. अ, त्याचबरोबर चोवीसपासून तर पुढच्या एक आठवड्यामध्ये पूर्ण पिंपरी विधानसभेमध्ये अ, वाढदिवसानिमित्त आपण आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे आणि अ, प्रत्येक प्रभागामध्ये हे शिबिर अ, एका प्रभागामध्ये आपण दोन ठिकाणी ठेवणार आहोत. त्यामध्ये अ, किमान आठ हजार रुपये ज्या फुल बॉडी चेकअपला लागतात, तर ती पूर्ण चाचणी आपण सर्वांची मोफत करून देणार आहोत. वाढदिवसानिमित्त एक आपण अ, आरोग्य तपासणीचं हे शिबिर आयोजित केलेलं आहे. अ, असे हे सगळे कार्यक्रम तेवीसपासून पुढे अ, होताना तुम्हाला पाहायला मिळतील. पिंपरी विधानसभेतील अ, सर्व नागरिकांना मी एक नम्र आवाहन करतो की अ, आपण हे जे आरोग्य शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर जे आम्ही आयोजित केलेलं आहे, यामध्ये किमान अडोतीस ते चाळीस तपासण्या, शारीरिक तपासण्या, मग त्यामध्ये मेंदूची तपासणी असेल, हार्टचं फंक्शनिंग असेल, किडनी, लिव्हर व सर्व इतर असे अनेक अ, तपासण्यांचं अ, आजारांचं निदान केलं जाणार आहे. तर या विधानसभेतील अ, सर्व नागरिकांना एक नम्र आवाहन करतो की आपण या दरम्यान या शिबिराच्या ठिकाणी उपस्थित राहून या अ, शिबिरामध्ये सहभागी होऊन आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी, ही मी सर्वांना विनंती करतो. सात प्रभाग आहेत. एका प्रभागामध्ये दोन ठिकाणी आम्ही हे शिबिर ठेवणार आहोत आणि त्या संदर्भातील पत्रक देखील या शिबिराच्या दोन दिवस अगोदर त्या परिसरामध्ये वाटून त्याची कल्पना त्या परिसरातील सर्व लोकांना देण्यात येईल. अ, आणि त्या ठिकाणी दहा वाजता हे सकाळी शिबिर सुरू होईल. सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत हे आरोग्य तपासणीचं शिबिर सुरू राहणार आहे. तरी अ, सर्वांनी या शिबिरात अ, सहभागी होऊन आपली आरोग्य तपासणी करून घ्यावी.